नमस्कार मंडळी, उन्हाळा चालू झालाय आणि आंब्याचा सीझन देखील चालू झालाय आणि आंब्याचा सीझन म्हटलं तर आमरस थाळी तर झालीच पाहिजे. पण आपण ही अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी बनवतोय. अक्षय तृतीया म्हटलं तर सणाचा दिवस आणि मग ह्या दिवशी आपल्याला छान असे पदार्थ बनवायचे असतात, खूप सारे पदार्थ बनवायचे असतात. पण मग आपण खूप सारे पदार्थ बनवतो देखील, पण काय होतं, आपला खूप सारा वेळ किचनमध्ये जातो हे पदार्थ बनवण्यासाठी. पण जर तुम्ही परफेक्ट नियोजन करून अशी थाळी बनवत असाल तर अगदी पटकन हा स्वयंपाक बनवून तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. तर त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आज आपण परफेक्ट असं नियोजन करून ही आमरस थाळी बनवणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर वेळ न घालवता ही अशी आपली छान आमरस थाळी बनवायला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या थाळीमध्ये आपण पुलाव बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही मोकळा भात होणारा तांदूळ इथे वापरू शकता. तांदूळ स्वच्छ असा 1 ते 2 वेळेला धुवून घेतला आणि आता ह्यामध्ये आपण पाणी घालून अर्धा तासासाठी हा तांदूळ असाच भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण वड्या लावून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेऊन आलेले आहे. मिक्सरमध्ये खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि अगदी बारीक वाटून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये इथे मी बेसनचं 2 पळी पीठ घेतलेलं आहे, 1 पळी तांदळाचं पीठ, 2 चमचे घरचं लाल तिखट, चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ वापरणार आहोत. आणि मिक्सरमधून वाटून घेतलेली ही कोथिंबीर, जिरा आणि लसणाची पेस्ट आहे ती यामध्ये आता घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा वड्या नक्की लावून बघा, खूप छान होतात ह्या अळूवड्या. तर हे संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते ह्या पिठामध्ये नितळून घेतलं आणि हे बघा अगदी सैलसर असं ह्याचं पीठ मी चमच्यानेच मळून घेतलेलं आहे. तर आपलं इथं पीठ तयार आहे. आता अळूची वडी लावताना ही अळूची पानं असतात ना, ही लाटण्याने त्याच्या शिरा अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे रोल करताना ते पान अजिबात फाटत नाही. ही महत्त्वाची टीप आहे. तर इथे बघा ही सगळी अळूची पानं मी लाटण्याने अशी लाटून घेतली आणि त्यानंतर आपण तयार केलेलं पीठ आहे ना ते अगदी पातळ लेअरमध्ये ह्या पानांना लावून घ्यायचं आहे. आणि पान आहे ना ते असं उलटं ठेवायचं आणि मग त्यावरती पीठ लावायचं. तर आता आपण दुसरं पानसुद्धा ह्या पानावरती ठेवून घेणार आहोत, पण पान ठेवताना अशा पद्धतीनं ते ठेवायचं आहे उलट दिशेने. तर हे पानालासुद्धा मी असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण तिसरं पान यावरती ठेवतो, ते पुन्हा एकदा आपण परत विरुद्ध दिशेला असं पान ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं वडी लावल्यामुळे वडीला लेयर्स खूप छान सुटतात. आता हे बघा 3 पानं मी अशी लावलेली आहेत, तुम्ही 4 पण लावू शकता. आता आपण ह्या वरच्या दिशेने ह्याचा असा रोल करत जायचं आहे.
अशा पद्धतीनं. आणि शेवटला ही जे टोक असतं ना, तर आपण हे आतल्या साईडनं असं दुमडायचं आहे. तर अशाच पद्धतीनं मी इथं सगळ्या वड्या अशा लावून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटवरती ठेवलेल्या आहेत. ही वडी आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, तर त्यासाठी कुकरच्या तळाशी पाणी घातलेलं आहे आणि एक फुलपात्र पाण्याने भरून त्यामध्ये ठेवलेलं आहे. आता ह्या फुलपात्रावरती आपण ही प्लेट ठेवायची आहे आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वडीचा कुकर लावला आपण. आता बटाटे आहेत ना, ते असे मी चिरून घेतलेले आहेत मधून आणि कुकरमधून आपण हे बटाटे शिजवून घेणार आहोत. तर इथे मी 2 बटाटे वापरलेले आहेत. हा सुद्धा आपण कुकर लावून घेतला. तर आता इथं आपल्याकडे दोन्हीही कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता इथं आपण मोडाची उसळ बनवतोय. तर त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं, बारीक कट केलेला एक कांदा घातला आणि अर्धा टोमॅटो घातलेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये आता कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. कांदा मऊ झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलं आणि हे मटकीचे जे मोड आलेले होते तेही मटकी मी ह्यामध्ये घालून घेतली. आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीनं हे मोडाचं भाजी किंवा उसळ बनवायची आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत आणि ताट झाकून हे अगदी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन ही भाजी बनवून तयार होते. आपल्या इकडे भाजी आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवूया शिजण्यासाठी. तोपर्यंत आपल्या इथे बटाटे शिजलेले आहेत, ते मी सोलून आणि चिरून घेतले. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातली, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या आणि मीडियम आकाराचा एक कांदा असा उभा स्लाईसमध्ये मी चिरून घेतला होता. तो ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत अगदी मऊ होईपर्यंत. कांदा अगदी मऊ होईपर्यंत आणि अजिबात चिकट होऊ नये ह्यासाठी यामध्ये आत्ताच मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, संपूर्ण भाजीला पुरेल इतकं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपला कांदा मऊ झाला. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा आहे जो शिजवून घेतला होता तो संपूर्ण बटाटा ह्यामध्ये घालून घेतला. आता ह्याला मिक्स करून घेऊया. तर ही बटाट्याची भाजी बनवतानाही अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन बनवली जाते. वरून हिरवीगार कोथिंबीर घातली आणि भाजी मिक्स करून घेतली. आपली भाजी इथं तयार झालेली आहे. इथे आपली ही मोडाची उसळसुद्धा बनवून तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घातली आणि भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. मोडाची भाजीसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे. आपली बटाटे भाजी आणि मोडाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण बनवतोय वरण. तर त्यासाठी कुकरमध्ये पाणी घेतलं, त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घातली, अर्धा कट केलेला टोमॅटो आणि अर्धा चमचा हळद घालून कुकरचं टोपण लावून ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया.
आपल्या त्या शिट्ट्या होत आहेत कुकरच्या, तोपर्यंत तिथं आपली वडीसुद्धा गार झालेली आहे. वडी शिजली ही कशी ओळखायची, ह्यामध्ये सुरी अशी मधोमध रोवली आणि ती क्लीन आली की समजायचं आपली वडी अगदी परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. वडी आपण लगेचच कट करून घेणार आहोत, कारण खुरुगडी किंवा सालपापडी तळल्यानंतर लगेचच आपण ह्या वड्यासुद्धा तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथं बघू शकताय तुम्ही आत्ताच की वडीला लेयर्स किती सुटलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत अशा आपली ही वडी आपण तळून घेणार आहोत. वड्या इथं चिरून तयार झालेल्या आहेत. गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. लगेचच आपण ह्यामध्ये सालपापडी आणि खुरुगड्या तळून घेऊया. तर ह्या सालपापड्यासुद्धा मी ह्या उन्हाळ्यामध्ये बनवलेल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. तर इथं आपली चौपट फुललेली ही सालपापडी तळून तयार झालेली आहेत आणि आपण खुरुगड्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. त्यातील तेल आहे ते आपण काढून घेणार आहोत, कारण वड्या तळल्यानंतर तेल खूप लालसर होतं आणि इतकं तेल आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. तर त्यासाठी थोडंसंच तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि लगेचच आपण ह्यामध्ये कुरकुरीत अशा वड्या तळून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि वड्या अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. तर इथे बघा तुम्ही अगदी कुरकुरीत आणि अजिबात न तेलकट झालेल्या इथं आपल्या ह्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा वड्या जर बनवलात ना तर त्या खूप वेळ कुरकुरीत राहतात आणि जर आपण मोठा गॅस करून ह्या वड्या तळल्या तर लगेचच त्या मऊ पडतात. तर त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरती ह्या वड्या तळून घ्या. इथे वड्यासुद्धा आपल्या तयार आहेत. इथे आपला कुकर झालेला आहे आणि आपली डाळ अगदी मऊ अशी शिजलेली आहे. पळीनेच त्याला थोडंसं घोटून घेतलेलं आहे. लगेचच वरण फोडणीला घालूया. तर त्यासाठी भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतलं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलं. चांगलं तडतडल्यानंतर लसणाच्या 2-3 पाकळ्या ठेचून घातल्या, कढीपत्त्याची पानं घातली. इथं फोडणी आपली तयार झालेली आहे. ह्यामध्ये डाळीचं मिश्रण ओतून घेऊया. तर ही डाळ खूप दाटसर आहे, तर त्यासाठी शिजवलेल्याच त्या डाळीच्या कुकरमध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून ते ह्यामध्ये वापरलेलं आहे आणि ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. फक्त शूट करायचं राहून गेलेलं आहे. आणि आता ह्याला चांगली उकळी आली आणि आपलं हे वरणसुद्धा तयार झालेलं आहे. वरण झाल्यानंतर लगेचच इथं मी हा पांढरा भात बनवायला घेतला होता. अर्ध्या वाटीचा हा पांढरा भात बनवलेला आहे, कारण आपण पुलावसुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी पांढरा भात अगदी कमी बनवलेला आहे, फक्त नैवेद्यापुरता. तर आपला पांढरा भातसुद्धा बनवून इथं तयार झालेला आहे. लगेचच आपण पुलाव बनवायला घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मिरची मोडून घेतलेली आहे, स्टार फूलचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं, 2 ते 3 काळी मिरी इथं वापरलेली आहे, 2 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे वापरलेले आहेत, अर्धा चमचा जिरं. आता हे सगळं अजिबात पाणी न वापरता आपण फक्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
तर पुलावमध्ये घालण्यासाठी फ्लॉवर आणि गाजर मी आधी चिरून ठेवलेलं होतं, प्रत्येकी अर्धी वाटी होईल इतकं, आणि आपण मठारसुद्धा वापरणार आहे. तर आता एका कुकरमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलं आणि तूप आपण जास्त गरम करायचं नाही, अगदी हलकं कोमट झाल्यानंतर लगेचच यामध्ये मी हिरवी विलायची आणि दालचिनीचा तुकडा घातला आणि लगेचच फ्लॉवर, गाजर आणि मटार घालून घेतले. त्यानंतर 10 ते 15 काजूच्या पाकळ्या घालून घेतल्या आणि आता यामध्ये आपण मसाला तयार करून घेतला होता ना, तो मसाला यामध्ये घालून घेतला आणि आता अगदी ह्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. अगदी 1 मिनिट ते 1.5 मिनिट हे व्यवस्थित असं मी ह्या तुपामध्ये परतून घेतलेलं आहे, कारण आपण मसाला केला होता तो संपूर्ण कच्चा होता, तर अगदी तो भाजण्यासाठी मी यामध्ये व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर भिजत घातलेला हा तांदूळ आपण यामध्ये सगळा नितळून घालायचा आहे. तांदूळ भिजल्यामुळे भात अगदी मऊ असा होतो. तर बरोबर अर्धा तास झालेला आहे, मी हा तांदूळ भिजत घातला होता. आता सगळा तांदूळ यामध्ये व्यवस्थित असा आपण परतून घेणार आहोत. तर 2 मिनिटं हा तांदूळ मी चांगला ह्या तुपामध्ये परतून घेतलेला आहे आणि मग त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. तर इथे मी हा तांदूळ 2 वाट्या होईल इतका वापरलेला आहे. तर 2 वाट्या तांदळासाठी आपण 4 वाट्या पाणी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे गरम पाणी ह्या तांदळामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ह्याचा सुगंध खूप छान येत आहे, इतका हा छान पुलाव आपला बनून तयार होतो. तर अगदी पाव चमचा होईल इतका हा लिंबाचा रस मी ह्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याचं टोपण लावून ह्याच्या 2 ते 3 शिट्टा मीडियम फ्लेमवरती करून घ्यायच्या आहेत. हा भात बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, फक्त गाजर आणि फ्लॉवर किंवा मटार असेल याची पूर्वतयारी आपण आदल्याच दिवशी करून ठेवली तर अजिबात वेळ लागत नाही. आता आपण लगेचच कणिक मळून घेणार आहोत पुरीसाठी. तर इथे मी संपूर्ण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही यामध्ये मैदासुद्धा वापरू शकता, पण आमरस सोबत गव्हाचीच पुरी खूप छान लागते. तर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि अगदी आपण चपातीला कसं पीठ मळतो तसंच याचं घट्टसर असं आपण पीठ मळून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही यामध्ये तेलाचं मोहनसुद्धा वापरू शकता, पण मी असं काही वापरलेलं नाही, अगदी चपातीसारखंच हे घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण आमरस बनूपर्यंत असंच बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे ते भिजेल छान. तर इथं आपला भाताचा कुकर देखील झालेला आहे. एकदा चेक करूया आपला भात कसा झालेला आहे. तर हे बघा, अगदी मस्त खूप छान सुगंध येत आहे भाताचा आणि अगदी मोकळा मोकळा आणि अगदी मऊ असा आपला हा भात इथं तयार झालेला आहे, मस्तच. तर आता आपला भात सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच आमरस बनवायला घेणार आहोत. आमरस बनवण्यासाठी आंबे मी अर्धा तास पाण्यामध्ये असेच भिजत ठेवलेले होते. ज्यावेळेला आपण पुलावाचा तांदूळ भिजत घातला होता त्यावेळेलाच हे आंबे सुद्धा मी असेच पाण्यामध्ये ठेवून दिले होते. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याची उष्णता जी असते ती कमी होते आणि चीक असतो ना आंब्याचा तो पूर्ण व्यवस्थित असा धुतला जातो आणि मग आमरस आपल्याला अजिबात शरीराला बाधत नाही.
सगळे आंबे व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेतले, पाठीमागचे देठ काढून व्यवस्थित आंबे धुतले आणि पुसून घेतले. आता लगेचच आपण आमरस बनवूया. तर हा आमरस आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे हे सगळे आंबे मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. आपण ना आंबे पिळून सुद्धा बनवू शकतो, पण एखाद्या वेळेला आंबे आतमध्ये किडके असू शकतात किंवा आळीजाळी धरलेली असू शकते, त्यामुळे संपूर्ण आंबे चिरून घेतले आणि हा आमरस आपण असा पुरणाच्या चाळणीवरती करणार आहोत, अजिबात मिक्सरमध्ये करणार नाही. तरीसुद्धा हा आमरस अगदी मिक्सरमध्ये केल्यासारखा छान स्मूथ होतो. तर इथे बघा अशा पद्धतीने ह्या आंब्याच्या साली आहेत. हा सगळा गर ह्या व्यवस्थित चाळणीमधून खाली पडतो आणि अगदी एकसारखा आमरस आपल्याला मिळतो. तर इथे हे सगळे आंबे मी व्यवस्थित असे चाळणीवरून मॅश करून घेतलेले आहेत आणि बघा अगदी आपला छान असा आमरस इथं तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी एकसंध असा आपला इथं आमरस तयार झालेला आहे. अगदी मिक्सरमध्ये होतो ना सेम तसा. ह्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 6 चमचे साखर घेणार आहे. इथे मी पाच आंबे घेतले होते, तर अगदी ते चांगले गोड होते, तर त्यासाठी मी इथं 6 चमचे साखर वापरत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि ह्यामध्येच मी 3 विलायची सोलून घेतल्या होत्या, त्या सुद्धा यामध्ये घालून घेतल्या आणि अगदी बारीक असं वाटून घेऊया. वाटलेलं सगळं मिश्रण ह्या आमरसमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जर घातलात ना तर आमरस असतो ना तो अजून थोडासा पातळ होतो. जर आपल्याला दाटसर आमरस हवा असेल तर असं मिक्सरला लावून साखर वापरा. हे बघा अगदी पळेसुद्धा आमरसने छान कोट झालेली आहे. इतका आमरस आपला हा छान झालेला आहे, अजिबात तो काळा पडत नाही आहे असा राहतो. आणि आपण आंबे भिजत घातल्यामुळे आणि चीक व्यवस्थित आंब्याचा काढून घेतल्यामुळे तो आपल्या शरीराला अजिबात बाधत नाही. हा आपण मिक्सरमध्ये अजिबात केलेला नाहीये, तर अगदी चाळणीवरती छान असा आमरस बनवलेला आहे. लगेचच आपण पुऱ्या करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं ह्या आकाराचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना अजिबात जास्त पीठ लावायचं नाही, अगदी थोड्या पिठावरतीच आपण ही पुरी लाटून घ्यायची आहे, कारण जास्त पीठ लावलं तर ते तेलामध्ये सुटल्यानंतर पीठ करपतं. तर हे बघा अशा पद्धतीनं ह्या साईजमध्ये मी ह्या पुऱ्या लाटून घेणार आहे. जास्त पातळही नाहीत किंवा अगदीच जाडही नाही, किंवा अगदी मोठी एक चपाती लाटायची आणि टोपणाने किंवा वाटीने ह्या आपण पुऱ्या उठवू शकतो, असं सुद्धा केलं तरीही चालेल. तर इथं मी अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर हे बघा अजिबात आपण जास्त पीठ ह्याला लावलेलं नाही. तुम्ही तेलावर सुद्धा ह्या पुऱ्या लाटू शकता, खूप छान होतात. आणि पुऱ्या ह्या शेवटला करा म्हणजे अगदी त्या गरमागरम आणि पुऱ्या गरमागरम आणि आपला आमरस फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तो गार होतो आणि पुरी आणि आमरस खाण्याची मजाच वेगळी लागते. तेलाचं टेम्परेचर जास्त कडकही केलेलं नव्हतं किंवा अगदीच कोमट नाही, व्यवस्थित असं तेल तापल्यानंतर लगेचच ही पुरी तेलामध्ये सोडून घेतली आणि हे बघा अगदी टम्म अशी आपली ही पुरी इथं फुगलेली आहे. आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आमरससोबत खूप छान लागतात. तर हे आपली इथं पुरी छान तळलेली आहे. तर अशाच पद्धतीनं उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण करून घेऊया.
आणि ह्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत त्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि आपल्याला त्या खाण्यासाठी खूप छान लागतात आमरससोबत. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी ह्या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही कलर बघू शकताय पुरीचा, खूप छान असा याला कलर आलेला आहे आणि सगळीकडे ह्या पुऱ्या व्यवस्थित अशा फुगलेल्या आहेत. शिवाय अजिबात त्या तेलकट होत नाहीत. तर इथं आपण ह्या सगळ्या पुऱ्या अशा करून घेतलेल्या आहेत. ताट वाढायला सुरुवात करूया. तर आमरस अशी वाटी वरती थोडंसं केशर घातलेलं आहे मी आणि आंब्याचे छोटे छोटे तुकडे घातलेले आहेत आणि वरून एक 2-3 गुलाबाच्या पाकळ्या, मोडाची भाजी, वरण, बटाट्याची भाजी, आपला हा पांढरा भात आणि वरती गरमागरम वरण आणि वरणावरती साजूक तुपाची धार लावायची, अगदी मस्त. त्यानंतर आपला हा पुलाव, मस्त पुलाव अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होतो. कुरकुरीत आणि खमंग अशी आपली ही अळूवडी. त्यानंतर इथे मी काही काकडीचे काप, गाजराचे काप आणि टोमॅटोचे काप असं सॅलडप्रमाणे ठेवलेलं आहे. हेही आपल्या ह्या जेवणासोबत खूप छान लागतात. लिंबू आणि गरमागरम आपल्या ह्या पुऱ्या अगदी मस्त आणि सोबतीला सालपापडी आणि खुरुगडी, इतकं छान असं आपलं हे आमरस थाळीचं ताट सजलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ही अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं अगदी घरगुती साहित्यामध्ये ही आमरस थाळी नक्की बनवून बघा, खूप छान होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकाचं नियोजन कसं करायचं, स्टेप बाय स्टेप हा स्वयंपाक कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा, ज्यामुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही सुद्धा अशी ही आमरस थाळी नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अगदी मनापासून तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा पारंपरिक आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.